आयुष्यात रायगड बघितला पाहिजे पण रोपवेन नाही जायचं आपण आपल्या राजाचा रायगड चालत बघायचा काय हो रायगडाच्या प्रत्येक पायले आणि पायलेवरती आपल्या मराठ्यांच्या राजांची आपल्या मर्द पावण्याची आत्ता पकड जात चा चा कला एक एक चढ ना एक एक ची ची उभा या माती ही या मातीचा रंग उगच लाल नाही झाला काही लोकांनी या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतले त्यावेळी हा सह्याद्री त्या आसमानाशी स्पर्धा करायला गेला आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला